गुढीपाडवा. आवाज महाराष्ट्राचा लाईव्ह या चॅनलमध्ये मंत्री दत्तामामा भरणेत माझ्यासमोर. मामा, काय सांगाल?
निश्चित प्रकारे आवाज महाराष्ट्राचा हे न्यूज चॅनल पाडव्याच्या मुहूर्तावर सुरू होतं आहे. त्याचा एक निश्चित प्रकारे एक राज्याचा मंत्री म्हणून एक आनंद आहे. निश्चित या चॅनलच्या माध्यमातून एक समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची जागृती आणि जिथं अन्याय होतो तिथं वाचाफोड आणि जो चांगलं काम करतो त्याला शाबासकी ह्या निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो. शेवटी या चॅनल एवढंच सांगतो, जी माणसं समाजामध्ये काही माणसं चांगलं काम करतात परंतु आपल्या मीडियासमोर कधी येत नाहीत, आपल्या मीडियासमोर कधी बोलत नाहीत. आणि बोलत नाहीत याचा अर्थ ते चांगलं काम करत नाहीत. असं काय होतं की जी माणसं चांगलं काम करतात ती बाजूला राहतात, परंतु आपल्या माध्यमातून जी माणसं चांगले काम करतील त्याच्या पाठीमागे आपली शाबासकीची थाप निश्चित प्रकारे राहील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि निश्चित प्रकारे आपल्या चॅनलला मी एक राज्याचा क्रीडा मंत्री, अल्पसंख्याक मंत्री या नात्यानं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.